सोडला तर त्यांचा दुसरा निवडणुकीला समोर जाणारं दुसरं भांडवल काय? मी फोन आला म्हणून जाग दिला, मी इष्टीत जागा दिली, ही खासदाराची काम आहेत का? 18 लाख लोकांचा माझा जनसंपर्क आहे. प्रचार का करताय? खोटं बोलायची लिमिट असते. किती फोन येतात? लोक कारखाना चालू करा म्हणून ह्यांच्याकडे काय गेले नाही? जाग देऊ शकतात तर जागवाल्यांकडेच जाणार.
नमस्कार, राजकीय कट्टावरती आज आपण अशा एका व्यक्तीशी भेटणार आहोत ज्यांनी युवा सेनेमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यासोबतच ते आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. आपलं राजकीय कट्टावरती स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत आनंद पाटील यांच्याशी. आज ते धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यासोबतच युवा सेनेचे सरचिटणीस म्हणून देखील त्यांनी एक उत्कृष्ट काम धाराशिव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आज लोकसभेच्या अनुषंगानं आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. नेमकं तुम्हाला या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण गेल्या 15 दिवसापासून प्रचार करताय, नेमके कोणते मुद्दे जाणवले आणि त्या मुद्द्याला तुम्ही नेमकं कसं हाताळण्याचा प्रयत्न केला?
मी वारंवार ज्या ज्या वेळेस माझ्या पत्रकार परिषद होत आहेत किंवा मुलाखती होत आहेत, त्याच्यामध्ये जो आमचा अजेंडा आहे तो मूळ विकासाचा आहे. विकासाचाच मुद्दा घेऊन आम्ही धाराशिव जिल्ह्याचा विकासाचाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय, जनतेसमोर जातोय आणि युवकांसमोर जातोय. त्या मुद्द्यावरतीच आम्ही जे काय धाराशिव जिल्ह्याचे मूळ प्रश्न आहेत त्याच्यावरतीच आम्ही म्हणजे फोकस करून लोक सामोरे जातो.
आज धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन उमेदवार प्रामुख्याने आहेत, तसे तर 31 उमेदवार आहेत, मात्र लढत सध्या तरी तिरंगी दिसते आणि या तिरंगीपैकी दोन ज्या उमेदवाराचा तुम्ही प्रचार करता ते महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्याबद्दल मतदारसंघात नेमकं तुम्हाला कसं वातावरण दिसलं?
चांगलं वातावरण आहे. वातावरण महायुतीचंच आहे, चांगल्या प्रमाणामध्ये वातावरण आहे, महायुतीचंच वातावरण आहे आणि अर्चनाताईंचा विजय हा निश्चित आहे. रोज माझा मित्रपरिवार मोठा आहे आणि रोज माझे फोन्स चालू आहेत, माझ्या काही बैठका चालू आहेत, गावभेट दौरे माझे चालू आहेत आणि हे सगळं करत करत आणखीन 2 दिवस आहेत त्याच्यामध्ये.
आता तुम्ही फोनचं सांगितलं, तुम्हाला एक फोन येतात का जास्त?
फोन येतात ना, फोन कोणाला येत नाही? फोन आहे कशासाठी? फोन येण्यासाठीच आहे ना.
पण खासदारांना जरा जास्त येतात असं त्यांचं
ते भांडवल आहे ना.
तुम्हाला किती येतात दिवसाला?
फोन जर सोडला तर त्यांचा दुसरा निवडणुकीला समोर जाणारं दुसरं भांडवल काय?
त्यांनी कुठलं तरी ठोस काम केलेलं एक सांगावं, तो मुद्दा घेऊन त्यांनी निवडणुकीत समोर जावं. मी फोन आला म्हणून जाग दिला, मी इष्टीत जागा दिली, ही खासदाराची काम आहेत का? जनतेनं निवडून कशासाठी दिलं? मोदी साहेबांकडे बघून तुम्हाला निवडून दिलं. तुम्ही केंद्राकडनं मोठासा निधी आणचाल, एक प्रकल्प आणचाल, ह्याच्यासाठी निवडून दिलं.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की हीच माझी शक्ती आहे, कारण लोक कुणाला फोन करतात की जो जवळचा व्यक्ती असतो त्याला, मग मला टामीला करू द्या किंवा एसटीत जागा द्यायला करू द्या.
बघा कसं आहे, ते जे मुद्दे सांगत आहेत ते आजचा जमाना हा सोशल मीडियाचा जमाना झालेला आहे. ह्या जमान्यामध्ये, ह्या आत्ताच्या वातावरणामध्ये आपला मोबाईल ओपन जर आपण केला, आज सगळ्यांकडे बहुतांश अँड्रॉइड मोबाईल आहे, बरोबर आहे?
बरोबर.
मोबाईल ओपन केल्याच्या नंतर मॅपमध्ये जर आपण गेलो तर तिथं आपल्याला जे गरजू गोष्टी पाहिजेत ते सगळ्यांची लिस्ट तिथं आहे. आपल्यापासून ते किती अंतरावरती आहे ते सुद्धा तिथं दाखवतं. ते चालू आहे का बंद आहे दुकान हे बी दाखवतं. तिथला कॉन्टॅक्ट नंबर सहित सगळे येतं. ह्यांना फोन लावायची टामीवाल्यांना आवश्यकता नाही. हे फक्त बोलबच्चन आहे, हे सगळं दिखावा आहे आणि हे सगळे फेक कॉल आहे. म्हणजे त्यांचा आलेला तो टामीचा, असं मी तर मानतो. हेच आपलं कोणाला तरी उभा करणार, कोणाच्या प्रचाराला आलं ते म्हणणार, हे चालू आहे.
म्हणजे स्टंट आहे त्यांचं सगळा.
स्टंट आहेत सगळे, त्यांना पक्क जमलंय.
आता तुमचे जे नेते आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी कळंब धाराशिवमध्ये तेरणा साखर कारखाना सुरू केला. या कारखान्यामुळे या निवडणुकीवर काय नेमका परिणाम होणार आहे असं आपल्याला वाटतं?
बघा, मुळात तेरणा कारखान्याचा जर विषय आला तर गेले कित्येक वर्ष म्हणजे तुम्ही पाहू शकता त्यांचे जुने व्हिडिओ, तेरणा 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 एवढ्या एकाच मुद्द्यावरती त्यांनी स्वतःचं राजकारण तिथपर्यंत घेण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी हेच मुद्दा तेरणाचा दरवेळेस काढतात. मी मागच्या एका माझ्या इंटरव्ह्यूमध्ये, मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, घरापासनं हाकेच्या अंतरावरती कारखाना आहे, रोज आपल्याला तिथून जावं यावं लागतं. कारखाना बंद म्हणजे ह्यांच्या ताब्यात असतानाच बंद पडलेला आहे. यांनी कधीतरी जिद्दीनं कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न केला का? तो कारखाना तानाजी सावंत साहेबांनी चालू केला. म्हणजे जी विझलेली चूल होती ती चालू त्यांनी केली. तिथल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आले, व्यापारी वर्गाला चांगले दिवस आले, नोकरदाराला चांगले दिवस आले. त्याच्यामुळं तेरणा कारखाना बंद करायचं काम त्यांनी केलं, चालू करायचं काम आमच्या तानाजी सावंत साहेबांनी केलं.
या कारखान्याचा नेमका या निवडणुकीवर काय परिणाम होईल?
निवडणुकीवर परिणाम म्हणण्यापेक्षा आता एक लक्षात घ्या, तुम्ही कारखान्याची पूर्व परिस्थिती ज्यावेळेस तो भंगार करून सोडण्यात आला, कुठलीही गोष्ट त्या कारखान्यामध्ये नीट राहिलेली नव्हती. आज त्यांनी एका भाषणामध्ये सांगितलं की कारखाना भंगार होता तर तुम्ही घेतला कशाला? ऑलरेडी सावंत साहेबांचे 7-8 युनिट आहेत. केवळ इथल्या जनतेनं, इथल्या लोकांनी, इथल्या शेतकऱ्यांनी सगळी वस्तुस्थिती तिथं मांडली सावंत साहेबांपाशी, हा कारखाना चालू करावा लागेल. त्यावेळेस इथला शेतकरी मतलब सुखामध्ये येईल कुठेतरी, त्यावेळेस त्यांनी तो कारखाना घेतला.
आता ही निवडणूक गतवेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर जिंकली होती. त्यांनी तसं लोकसभेत कबूल देखील केलं होतं आहे.
हो, तसे व्हिडिओही आहेत की.
पण आता यावेळी मात्र ते विरोधात आहेत त्यांच्या.
हो,
आणि परवा मोदींची सभा धाराशिव शहरात झाली, तर त्या सभेनंतर तुम्हाला राजकीय वातावरणात काय बदल वाटतोय का?
हे बघा, एक विजन असतं प्रत्येक पॉलिटिकल पक्षाचं, एक विजन असतं, एका उमेदवाराचं विजन असतं की आपल्याला काय करायचं, आपण हे कशासाठी करतोय. त्यांनी फोन उचलण्याशिवाय दुसरं कुठलंही काम इथे केलेलं नाही. एक ठोस कारखाना कुठला आणलाय, केंद्रातला निधी आणलाय, एखादा केंद्रातला प्रकल्प आणलाय, कुठलंही काही आणलेलं नाही. त्याच्यामुळं जे काय आमचे म्हणजे महायुतीचे जे काय प्रकाशक हे आहेत, सगळे आश्वासन आहेत की येणारे 100% सरकार आल्याच्या नंतर हे होणार आहे. ऑलरेडी 400 पार आहे त्यांना. त्याच्यामुळं म्हणजे राष्ट्रप्रथम, त्याच्यामुळं सर्व देशातली जनता मोदी साहेबांसोबत आहे. आणि ह्यांना निवडून आणण्यासाठी गेल्या इलेक्शनमध्ये, मागच्या इलेक्शनमध्ये ह्यांच्यासाठी मोदी साहेबांनी सभा घेतली होती औशाला,
घेतली
आणि त्याच्यावरच तीच ते निवडून आलेले. त्यावेळेस त्यांनी निवडणूक भाजप आणि धनुष्यबाणावर लढवली होती, बरोबर आहे.
तुमचे नेते देखील बरोबर. हो
आज ह्यांचा एक व्हिडिओ मी पाहिला, त्या व्हिडिओमध्ये यांनी स्पष्ट सांगितलं की पंतप्रधान मोदी जरी इथं येऊन लढले तरी मी पडणार नाही. मग हा अहंकार आहे. तांबडपत्र कोणी घेऊन आलेलं नाही.
बरोबर.
तुम्ही आज देशाच्या पंतप्रधान जरी इथं आला, तुम्ही आले त्यांच्या जीवावर निवडून, आणि आज तुम्ही सांगताय की ते जरी आले तरी मी पडणार नाही. मग हे काय? तुम्ही कामं काय केले ते जनतेसमोर मांडा. आणि तेच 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 भाषण ऐकून लोकांनाही कंटाळा आलेला आहे.
तुमचे नेते डॉक्टर तानाजीराव सावंत हे देखील त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीसाठी तिकिटाला प्रयत्नशील होते, मात्र काही दिवस ते प्रचारापासून दूर होते आणि आता मात्र ते सक्रिय झाले.
हो,
याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं?
हे बघा, धनंजय सावंत साहेब माझे मित्र आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती होते, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, जिल्ह्यामध्ये प्रचंड दांडगा जनसंपर्क त्यांचा आहे. आणि साहजिक आहे की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की धनंजय सावंत साहेबांना तिकीट मिळावं, परंतु हायकमांडचा विषय होता. पक्षश्रेष्ठी नक्कीच धनंजय सावंत साहेबांना येत्या काळामध्ये चांगल्या पदावरती घेणार आहे किंवा एखादी उमेदवारी देतील.
आपण या निवडणुकीमध्ये युवक नेते आपण आहात, आपण युवकांना नेमका काय संदेश देणार आहेत किंवा युवकांना काय सांगू इच्छिता?
आपल्या इथले जे काही तरुण वर्ग आहे जिल्ह्यातला, जो जॉबसाठी नोकऱ्यांसाठी बाहेर जातो, आत्ताचे जे काय समोरचे उमेदवार आहेत त्यांना निवडणुकीपुरतीच आठवण येते बाहेरच्या विद्यार्थ्यांची, बाहेर नोकरदारी जे जॉब करतात त्यांची, आणि कुठेतरी तिथं जाऊन मेळावा घ्यायचा, काहीतरी बोलत बसायचं, ब्रेन वॉश करायचं, येड्यात काढायचं, सावंतसाहेबांवर टीका करायची. पण तुम्ही इथं प्रकल्प आणायचा एखादा, इथं जॉब द्यायचे, इथं हजारावरती जॉब उपलब्ध करायचे, का केले नाही? का फोन उचलण्यापासून म्हणजे यांना काय वेळ मिळाला नाही का काय नाही? ते सांगतात ना, आता ते एक क्लिप पाहिली आम्ही, त्याच्यात म्हणले दिवसाचे काहीतरी किती फोन, काय 1000 फोन त्यांना दिवसाचे येतात.
1000.
जस्ट डायल बी काम करते फोन उचलायचे, बरोबर आहे.
बरोबर.
जस्ट डायल म्हणजे काय पैसे घेतं का, काय घेतं आपल्या, काय फोन केला की माहिती देत.
काय नाही. बरोबर.
1000 जर ह्यांना दिवसाचे फोन येतात, त्यांनी कॅल्क्युलेशन सांगितलं की 18 लाख लोकांचा माझा जनसंपर्क आहे. प्रचार का करताय?
बरोबर.
प्रचार का करताय? इतकी धडपड कशासाठी चालू आहे?
बरोबर.
उद्धव ठाकरे साहेबांना इथं कशाला आणताय मग तुम्ही? म्हणजे स्वतः जिंकावं ह्यासाठीच तुम्ही सगळी धडपड करताय ना. जर 18 लाख लोकांसोबत तुमचा जनसंपर्क आहे तर तुम्ही घरी बसून फोनवर प्रचार करायचा. हे सगळा दिखावा आहे, सगळा स्टंट आहे.
म्हणजे त्यांच्या फोनमध्ये तथ्य आहे असं काय वाटत नाही तुम्हाला?
हे बघा, फोन सगळ्याला येतात, तुम्हाला येतात,
बरोबर.
पण एक खोटं बोलायची लिमिट असते की किती फोन येतात. 1000 फोन त्यांना येतात असं त्यांचं म्हणणं आहे. काय आम्हाला तर ते काय वाटत नाही. आणि हे विल्टा मिजाक जे आहे ना, हा विषय महत्वाचा आहे. तर आता आमचे जे नेते आहेत सावंत साहेब किंवा राणादादा असतील, हेही कामं करतात, त्यावेळेस तर निवडून लोकांनी दिलेलं आहे ना, मग ही काहीच करत नाहीत का?
त्यांचं म्हणणं आहे की ते फोन असं घेत नाहीत, आता फक्त निवडणुकीपुरतं ते फोन घेतात.
हा बघा कसं आहे, त्यांचे विजन्स मोठे आहेत. 21चे पाणी असेल, जिल्हा पूर्ण हरितक्रांती इथं घडवायची असेल, त्यांचे विजन वेगळे आहेत, मोठे आहेत. जी काय सर्वसामान्य म्हणजे छोटे मोठे जे काय प्रश्न असतात ते आमच्यासारखा सर्वसामान्य त्यांचा एखादा कार्यकर्ताही खालच्या लेवलला करतो.
बरोबर.
पण कुठं टायर पंक्चर झालं म्हणून आम्ही सावंत साहेबांना फोन लावून म्हणत नाही की साहेब आम्हाला जाक पाहिजे.
बरोबर.
आम्ही त्या त्या माणसाची कॅपॅसिटी काय आहे, त्या माणसाची किंमत काय आहे आणि ते माणसं काय जिल्ह्यासाठी देऊ शकतात असेच प्रश्न आम्ही त्यांच्यापाशी मांडतो.
बरोबर.
कारखान्याचा प्रश्न होता, लोक कारखाना चालू करा म्हणून ह्यांच्याकडे काय गेले नाही, कारखाना चालू करा म्हणून लोक कोणाकडे गेले?
बरोबर.
तानाजी सावंत साहेबांकडे, कारण गॅरंटी आहे.
बरोबर.
हे जॅक देऊ शकतात तर जॅकवाल्यांकडेच जाणार, बरोबर ना? असे 2-3 विषय आहेत. त्यामुळे फोन उचलायला आमच्यासारखे तानाजी सावंत साहेबांकडे आमच्यासारखे जे काही सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ते आम्ही करतोय. आणि जर आम्हाला तो विषय सुटला नाही, एखादा विषय मोठा असेल, दवाखान्यातला विषय असेल, पेशंटचा विषय असेल, जो जो इथे होऊ शकत नाही, आम्ही 100% त्यांच्याकडं मेसेज करतो, फोन करतो, साहेब असा असा प्रश्न आहे, मार्गी लावावा लागेल. साहेब 1 मिनिटामध्ये विषय मार्गी लावतात. त्यामुळं त्यांचंही काम आहे.
शेवटी मतदारांना आपण काय आवाहन करणार आमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून?
हे बघा, ही निवडणूक आहे देशाची. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान करण्यासाठी प्रचंड मतांनी आपण अर्चनाताई यांना निवडून द्यावं. शेवटी सत्ता देशात भाजपची येणार आहे हे तर मतलब उघडच आहे सगळ्या गोष्टी. आपलं मत हे आपलं बहुमूल्य मत आहे, ते वाया न जाता हे मत राष्ट्रप्रथम म्हणून आपण देशासाठी देणं गरजेचं आहे. आणि अर्चनाताई यांच्यामार्फत आपण केंद्रामधनं बऱ्याचशा योजना, बरेचसे रोजगार, बराचसा निधी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आम्ही एक युवक वर्ग, आत्ताची राजकारणातली जी काही तरुण पिढी आहे ते सर्व आग्रही राहील आणि 100% येत्या काळामध्ये अर्चनाताई खासदार झाल्याच्या नंतर आपण नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या सरकारमधनं मोठ्या प्रमाणामध्ये धाराशिवच्या विकासासाठी निधी खेचून आणू, हे आपल्यामार्फत मी जनतेला, मतदारांना सांगू इच्छितो. त्याच्यामुळं आपले प्रश्न मोठे आहेत, जिल्ह्याचे प्रश्न खूप मोठे आहेत. आपला जिल्हा मागास जिल्ह्यामध्ये 3 नंबरला आहे आणि हाही जर आपल्याला कलंक पुसायचा असेल, इथं औद्योगिक क्षेत्र वाढवायचं असेल, आज आपण बघता तेरणा कारखाना असेल किंवा तिकडे नाला सरळीकरण रुंदीकरण असेल, कॉलेजेस असतील किंवा बरेचशी विकासाची कामं प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, तालुक्यामध्ये चाललेले आहेत ह्या सरकारमध्ये. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम चांगलं आहे, अजितदादा पवार साहेबांचं काम चांगलं आहे, तानाजी सावंत साहेबांचं काम चांगलं आहे. त्याच्यामुळं आपलं मत हे महायुतीलाच द्या, हेच आपण आपल्यामार्फत आम्ही सांगू इच्छितो.
तर हे होते युवा सेनेचे आनंद पाटील, ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला विस्तृत अशी माहिती दिली. त्यासोबतच त्यांनी गेल्या 10 ते 15 दिवसात केलेला प्रचार असेल, उमेदवाराला का निवडून द्यायचंय या संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा राजकीय कट्टाच्या वतीनं आपले आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.